SRK CSC GR आणि शेती या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाच्या नवनवीन GR तसेच इतर काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपण अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. लाडकी बहीण EKYC संदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. लाडकी बहीण EKYC ची जी मुदतवाढ होती
ती आता वाढविण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर 2025पर्यंत या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील नाहीत, अशा महिलांसाठी या ठिकाणी आज GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यांनी EKYC कशा करायची या संदर्भात या ठिकाणी परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. तर त्या महिलांनी आपल्या स्वतःची EKYC करावायची आहे, म्हणजे पहिला टप्पा EKYCचा पूर्ण करून घ्यायचा आहे आणि त्याची स्क्रीनशॉट मारून पहिल्या टप्प्याची आपल्याला त्या ठिकाणी प्रत काढायची आहे. आणि त्यानंतर संबंधित अंगणवाडी सेविकांनी कडे त्यांचे पूर्ण डॉक्युमेंट त्या ठिकाणी द्यायचे आहे. अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची EKYC करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी, अशा सूचना या ठिकाणी या GRच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यानंतर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बालविकास यांच्यामार्फत शासनास याबाबतची शिफारस करावी.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहिली. तर लवकरात लवकर लाडक्या बहिणीने EKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. लवकरच भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.